नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या इंडियन ओव्हरसीज बँकेमार्फत अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांकडनं 3 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 25 ते 40च्या दरम्यान असेल तर तुम्ही या 127 पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. 64,820 ते 1,05,280 या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. यामध्ये BE, BTech, MCA, MCS किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी झालेले उमेदवार पदानुसार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी कशा पद्धतीने अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकतं, सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या इंडियन ओव्हरसीज बँकेमार्फत स्पेशालिस्ट ऑफिसर्स म्हणजे अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. तब्बल 127 पदांची ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं www.iob.in या संकेतस्थळावरनं 12 सप्टेंबर 2025 ते 3 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, मॅनेजर, सिनियर मॅनेजर अशा महत्त्वाच्या पदांची भरती प्रक्रिया असणार आहे. कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये हे पदं भरले जाणार आहे, किती जागा प्रत्येक डिपार्टमेंट वाईज असणार आहे, वॅकन्सी वाईज, कॅटेगरीज वाईज कसं डिस्ट्रीब्युशन या जागेंचं असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी हा टेबल आणि ही PDF या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. तब्बल 127 पदांची भरती प्रक्रिया असणार आहे. 26 विविध विभागांतर्गत ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. आता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती एक्सपिरियन्स गरजेचं आहे, तुमचं वय काय असायला हवं, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी चेक करता येणार आहे. जसे की मॅनेजर IS audit हे जे पद आहे, या पदासाठी MCA, MSc computer science, BE BTech, information technology, computer science, electronics किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशनमधनं झालेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, विशेष म्हणजे या पदांसाठी तुमच्याकडे अनुभव असण्याची गरज असणार आहे. अनुभव असलेले उमेदवारच या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या पदासाठी 25 ते 35च्या दरम्यान उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. अशा विविध पदांसाठी तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये काही पदांसाठी MCA, काही पदांसाठी BCA, MSc, काही पदांसाठी BA BTech, तर काही पदांसाठी अगदी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून फक्त पदवी झालेले उमेदवार देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे.
तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्हाला या ठिकाणी हे पदं बघायचे आहे आणि त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. एकूण विविध 26 संवर्गातील अशी हे पदं या वॅकन्सीमार्फत कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. PDF खूप मोठी आहे. प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, काय वय असायला हवं हे सांगणं या ठिकाणी शक्य नाही आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. विविध 26 संवर्गातील असे ही पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. आता मित्रांनो, यासाठी उमेदवारांचं वय तुम्ही बघू शकता, प्रत्येक पदानुसार या ठिकाणी टेबलमध्ये देण्यात आलेला आहे. मात्र जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहे अशा उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जसे की SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष वयाची विशेष सूट असणार आहे. 64,820 ते 1,05,280 या स्केलनुसार हा पगार असणार आहे. या पगाराव्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे 2 वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर बँकेमार्फत लगेचच तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त कोणकोणते अलाउन्सेस, कोणकोणते बेनिफिट उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे याचे देखील सविस्तर अपडेट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता यासाठी उमेदवारांना सर्वप्रथम ऑनलाईन एक्झाम द्यावी लागणार आहे. ऑनलाईन एक्झाममध्ये क्वालिफाय केलेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झामचा स्ट्रक्चर म्हणजे स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 3 वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. 100 प्रश्न 100 गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे असे हे प्रश्न असणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो 35% म्हणजेच 35% मार्क अनरिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना तर 30% रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना मिळवणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतरच अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. यामध्ये विशेष म्हणजे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 0.25 इतके मार्क प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी उमेदवारांचे कापले देखील जाणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी www.iob.in या संकेतस्थळावरती येऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर करिअर ऑप्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर रिक्रुटमेंट ऑफ स्पेशल ऑफिसर he link open होईल. या लिंकवरती तुम्हाला क्लिक करून तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी click here to register online या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर संपूर्ण गोष्टी अचूक टाकून तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन ID, password तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे किंवा ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID, password टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, अनुभवाची माहिती तसेच काही शैक्षणिक माहिती या ठिकाणी भरायची आहे आणि सर्वात शेवटी फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट अपलोड करून त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. ऑनलाईन पद्धतीने पेमेंट तुम्ही बघू शकता. यामध्ये SC, ST, physically disable कॅटेगरीच्या उमेदवारांना 175 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option उमेदवार वापरू शकणार आहात.
अर्ज करतेवेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देणार आहे तो अचूक देणं आवश्यक असणार आहे. यामध्ये सर्वात शेवटी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट अपलोड करणं आवश्यक असणार आहे, त्याची साईज किती असायला हवी, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या PDFच्या शेवटी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ऑनलाईन एक्झाममध्ये मुंबई महाराष्ट्रामधलं हे एक्झाम सेंटर असणार आहे. या व्यतिरिक्त भारतातील विविध एक्झाम सेंटर ऑनलाईनसाठी तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. 127 पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.